कुणाचेच काही इथे कष्ट नाही, कुणाचेच काही इथे कष्ट नाही, तुझीच कमाई आहे ग भीमाई, तुझीच कमाई आहे ग भीमाई. लाभले ना जेथे प्यावयास पाणी, लाभले ना जेथे प्यावयास पाणी, ज्ञानाची धारा अशा बाळराणी, ज्ञानाची धारा अशा बाळराणी, तुझ्याच प्रतापे आणलीस आई, तुझ्याच प्रतापे आणलीस आई. कुणाचेच काही इथे कष्ट नाही, कुणाचेच काही इथे कष्ट नाही, तुझीच कमाई आहे ग भीमाई, तुझीच कमाई आहे ग भीमाई. वाळून ज्यांची पाने गळाली, वाळून ज्यांची पाने गळाली, घालून पाणी अशा फुलवेली, घालून पाणी अशा फुलवेली, फुलवून गेली तूच ठाई ठाई, फुलवून गेली तूच ठाई ठाई. कुणाचेच काही इथे कष्ट नाही, कुणाचेच काही इथे कष्ट नाही, तुझीच कमाई आहे ग भीमाई, तुझीच कमाई आहे ग भीमाई. सदधम्म धेनू दिलीस दुधाळ, सदधम्म धेनू दिलीस दुधाळ, मिळे दूध आम्हा सदा सर्व काळ, मिळे दूध आम्हा सदा सर्व काळ, त्यातलीच आम्ही चाखतो मलाई, त्यातलीच आम्ही चाखतो मलाई, कुणाचेच काही इथे कष्ट नाही, कुणाचेच काही इथे कष्ट नाही. तुझीच कमाई आहे ग भीमाई, तुझीच कमाई आहे ग भीमाई. कालचे रिकामे आताचे निकामे, कालचे रिकामे आताचे निकामे, जगतात आई तुझी याच नामे.